वांगणी कासगाव लगत सुरू असलेल्या कल्याण कर्जत राज्य मार्गाचे काम निष्कृष्ट दर्जाचे. कोणत्याही यंत्रसामग्री न वापरता कंत्राटदाराच्या मनमर्जीने काम सुरू. कल्याण कर्जत राज्यमार्गावर बदलापूर वांगणी दरम्यान काँक्रिटीकरण काम सुरू आहे. गेल्या अनेक दिवस हे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून कामात दर्जा देखील राखला जात नसल्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्या आहेत. वांगणी बदलापूरच्या मध्ये असलेल्या कासगाव या गावालगत हे काम सुरू असून या कामात कोणत्याही यंत्रसामग्री न वापरता कामात चालढकल सुरू आहे. अत्यंत संथ गतीने आणि निष्कृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याची बाब समोर येत असल्याने या कामात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचे दिसून येत आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून वांगणी बदलापूर रस्त्याचे काम सुरू आहे. टप्प्याटप्प्यात हे काम चालू असल्याने नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना देखील दिसून येत नाहीत. इतकेच नव्हे तर असलेल्या कामाचा दर्जा पाहता कंत्राटदार कामात हलगर्जीपणा करून मनमर्जी करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या कामाची संबंधित प्रशासनाने तातडीने चौकशी करावी अशी मागणी केली जात आहे. लोकसेवा वार्ता, बदलापूर.